नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मंगेश. आज आपण पाहणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर भरती दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून अंतिम तारीख बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा ऑनलाईन होणार असून हॉल तिकीट परीक्षा तारखेच्या सात दिवस आधी उपलब्ध होईल. ही परीक्षा पूर्णपणे ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्वरूपात टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. निकाल नॉर्मलायझेशन पद्धतीने जाहीर केला जाईल. या भरतीमध्ये एकूण एकशे त्रेपन्न पदांसाठी जागा उपलब्ध आहे. त्यामध्ये सर्वाधिक जागा कक्षसेवक पदासाठी आहे. त्याचबरोबर बाह्यरुग्ण विभाग सेवक, शिपाई, सहाय्यक स्वयंपाकी अशा अनेक पदांचा समावेश आहे. या भरतीसाठी उमेदवाराने किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मात्र सहाय्यक स्वयंपाकी पदासाठी दहावी बरोबर एक वर्षाचा अनुभव प्रमाणपत्रही आवश्यक आहे. अल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षे असून आरक्षित उमेदवारांना त्रेचाळीस वर्षांपर्यंत सवलत आहे. दिव्यांग व माजी सैनिक उमेदवारांसाठी विशेष सवलत देण्यात आलेली आहे. रुजू होताना उमेदवाराकडे राष्ट्रीयत्व, अधिवास, जन्मतारीख, वैद्यकीय आरोग्य प्रमाणपत्र आणि आरक्षणानुसार आवश्यक सर्व दाखले असणे बंधनकारक आहे. परीक्षा एकूण दोनशे गुणांची असेल. प्रत्येक विषयात पंचवीस प्रश्न असतील आणि प्रत्येकी दोन गुण असतील. अभ्यासक्रमात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी या चारही विषयांचा समावेश आहे. प्रश्न बहुपर्यायी स्वरूपात असतील. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. एडू इन या संकेतस्थळावर जाऊन रिक्रुटमेंट विभागात अर्ज भरा, फोटो आणि सही अपलोड करा आणि नंतर ऑनलाईन फी भरून अर्ज सबमिट करा. या भरतीसाठी अंतिम तारीख बारा नोव्हेंबर आहे. सर्व माहिती अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पात्र उमेदवारांनी लवकर अर्ज करावा. ही होती गट ड पदभरती दोन हजार पंचवीस ची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.